समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सीना नदीच्या पुरात उद्ध्वस्त झालेल्या संजवाड गावातील नागरिकांना सांगली जिल्ह्यातील चोपडेवाडी ग्रामस्थांकडून सरपंच प्रशांत माने यांच्या पुढाकारातून माणुसकीचा सुंदर आदर्श निर्माण करीत जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील चोपडेवाडी तालुका पलूस येथील गावाने माणुसकी आणि सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवत सीना नदीच्या महापुरामुळे बाधित झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड गावातील पूरग्रस्त बांधवांना मदतीचा हात पुढे केला आहे. चोपडेवाडीचे सरपंच प्रशांत माने यांच्या नेतृत्वाखाली चोपडेवाडी येथील युवकांनी संजवाड गावात जाऊन पूरग्रस्त नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंची आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची किटे वाटप केली. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे संजवाड गावातील अनेकांचे संसारोपयोगी साहित्य पाण्यात वाहून गेले, काहींची घरे उद्ध्वस्त झाली. या कठीण काळात चोपडेवाडीकरांनी सन दोन हजार एकोणीस व एकवीस साली चोपडेवाडी गावावर महारूपी आलेल्या महापूररूपी आलेल्या संकटासारखेच संकट सोलापूर जिल्ह्यातील लोकांवर आले आहे. यातून त्यांना उभारी मिळावी, त्यांचे जनजीवन पुन्हा पूर्वपदावर यावे या भावनेतून मदतीचा निर्णय घेतला. सरपंच प्रशांत माने यांनी स्वतः पुढाकार घेऊन गावातील दानशूर व्यक्ती, ग्रामस्थ आणि सामाजिक संस्थांशी संपर्क साधला. सर्वांच्या सक्रिय सहकार्यातून अन्नधान्य, कपडे, शालेय साहित्य आणि इतर आवश्यक वस्तूंची किटे तयार करण्यात आली. या वस्तूंसह रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी चोपडेवाडीचे हे युवक संजवाड गावात पोहोचले आणि गावभर फिरून प्रत्येक पूरग्रस्त कुटुंबाला मदत वाटप केली. संकटाच्या काळात मिळालेल्या या सहकार्यामुळे संजवाड गावातील नागरिकांनी चोपडेवाडीकरांचे आणि विशेषतः सरपंच माने यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी बोलताना सरपंच माने म्हणाले की दुसऱ्याच्या दुःखात धावून जाणे हीच आपली संस्कृती आहे. पूरग्रस्तांना मदत करणे हे आपले सामाजिक कर्तव्य आहे. या कृतीने दोन्ही गावांमधील सामाजिक सलोखा आणि भावबंध अधिक दृढ झाला आहे. यावेळी चोपडेवाडी गावचे सरपंच प्रशांत माने यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक उदयकुमार पाटील, जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती अप्पाराव कोरे, बसवनगरचे पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्रामपंचायत सदस्य महेश पाटील, आमसिद्ध बुळगुंडे आणि सांगली जिल्ह्यातील चोपडे गाव चोपडेवाडी गावचे दीपक माने, कृष्णात यादव, प्रकाश माने, विजय मोरे, राजेंद्र यादव, हरी पाटील, घनश्याम यादव, शरद माने, हनुमंत पाटील, किरण माने, तुकाराम माने, कृष्णात यादव, श्रीधर माने, चंद्रजीत जगताप यांच्यासह चोपडेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या बावीस दिवसापासून या संजवाड गावाला महापुराच्या पाण्याने मोठा विळखा घातला होता. महापुराचं रौद्ररूप इतकं मोठं होता की संपूर्ण गावामध्ये या पुराच्या पाणी शिरल्यामुळे येथील हजारो ग्रामस्थांना बंकली या गावामध्ये स्थलांतरित व्हावं लागलं. या महापुराने या भागातील घराघरातील वाड्या वस्त्यावरील नागरिकांचे कुटुंब हे पाण्यात गेल्यामुळे त्यांचे संसारोपयोगी साहित्याचे आणि जीवनावश्यक वस्तूचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. हे होत असतानाच खरीप पिके आणि बागायत पिकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात जलसमाधी मिळाल्यामुळे या भागातील हजारो हेक्टर खरीप पिके आणि बागायत पिकांचं नुकसान झालेलं आहे. हे दुःख ओळखून पूरग्रस्तांचे जे काय हाल झाले त्यांचे हाल पाहून सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील चोपडेवाडी ग्रामस्थ हे गहिवरून आले. त्यांनी असा निर्णय घेतला की बाबा त्यांनाही मला आलमट्टी डॅममुळं या सांगली जिल्ह्याला नेहमी पुराचा फटका बसतो. पुराच्या वेदना काय असतात हे सांगली जिल्ह्याला, कोल्हापूर जिल्ह्याला आमच्यापेक्षा जास्त माहित आहे, कारण त्यांच्याकडं दर दोन वर्षाला आलमट्टी डॅमचं बॅक बॅकवॉटरमुळं त्यांना मोठं महापूर येतो. त्यांनी संजवाडकरांचं होणार हाल पाहून या पलूस आपले चोपडेवाडी या ग्रामस्थांनी लोकवर्गणी काढून या संजवाड गावातील सर्व कुटुंबांना अठरा प्रकारचे जीवनावश्यक वस्तू, त्यामध्ये किराणा साहित्य आलं, चादर आलं, सतरंजी आल्या, सगळं जीव म्हणजे जीवन जगण्यासाठी काय काय आवश्यक साधन सामुग्री लागते ते सगळं साधन सामुग्री घेऊन हे चोपडेवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी संजवाड या गावात आलेले आहेत. मी त्यांचं दक्षिण सोलापूरचा नागरिक म्हणून मी चोपडेवाडी ग्रामस्थांचा आभार मानतो की तुम्ही अशा संकट समयी धावून आलात आणि आमच्या संजवाडच्या ग्रामस्थांना पाठीवर हात ठेवून त्यांना लढण्याचं बळ देण्यासाठी तुम्ही आल्याबद्दल मी आपल्या या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी
महापूर आला होता सांगली जिल्हा कृष्णा नदी काठाला, तेव्हा सोलापूर गावातील सोलापूर शहरातील माणसांनी व गावातील माणसाने आम्हाला खूप मदत केली होती. विशेष करून मोहिते पाटील यांनी चोपडेवाडी गाव दत्तक घेतलं होतं आणि त्यामुळं आमचे पुराच्या वेदना काय असतात ते आम्ही आम्हाला माहिती आहे. त्यामुळं आम्ही इथल्या स्थानिक लोकांशी चर्चा केली.
थोडक्यात.
हे आमचे प्रवीण राठोड आहेत आणि हे आमचे कोरी साहेब आहेत. यांनी सांगितले की इथे एक संजवाड गाव आहे, त्याच्यामध्ये पा पुराचा फटका खूप बसलेला आहे, तिथं आपण जाऊन त्यांना आपण मदत देऊया. या याच्यातून आम्ही वस्तू पॅकिंग करून गावामध्ये इकडे घेऊन घेऊन आलोय. सकाळी पहाटे आम्ही निघलोय तिथून. त्यामध्ये सतरा अठरा वस्तू आहेत. त्यामध्ये शालेय वस्तू पण आम्ही लहान मुलांसाठी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर माणसांना झोपण्या म्हणजे हातरून पांघरून बुडलेलं असतं, त्यामुळे ते ब्लँकेट वगैरे परत जे दैनंदिन जीवनात जे वस्तू लागतात त्या सगळ्या आम्ही त्यातून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इथल्या ग्रामस्थ सरपंचांनी पण आम्हाला इथं मदत देण्यासाठी म्हणजे घरी पोच करण्यासाठी हे केलेलं आहे. आणि मी फक्त एवढंच सांगेन की संकट येतात जातात, फक्त माणसातली माणुसकी राहावी यासाठी आम्ही इथं हे घेऊन आलेलो आहे.
मदत आणि त्या.
मध्ये जो महापूर एकोणीस वीस मध्ये जो महापूर आला होता त्यापेक्षा भयंकर महापूर आपल्या गावाला आलेला होता. आता आता थोडं उतरलेला आहे, मार्ग सर्व मोकळं झालेला आहे. पण खरोखरच मला कौतुक वाटतंय की आपला तालुका आपला जिल्हा नसून सांगली जिल्ह्यातले आमचे चोपडेवाडीचे तालुका चोपडेवाडी गाव आणि तालुका पलूस सांगली तिथल्या लोकांनी आमच्या लोकां लोकांना सहकार्य करण्यासाठी, मदतीचा हात देण्यासाठी त्यांनी आल्याबद्दल मी पहिल्यांदा प्रशांत माने, दीपक माने, कृष्णा माने, किरण माने, प्रकाश माने, विजय मोठे, राजेंद्र यादव यांचं मी पहिल्यांदा मी सरपंच ग्रामपंचायत व सोसायटी सहकार सोसायटी चेअरमॅन यांच्या मार्फत त्यांचा मी पहिला आभार मानतो. आणि तसेच हे सुचवणारे आणि ह्यास प्रगती करणारे आमचे दादा कोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य, तसेच आमचे मंद्रुपकर आमचे पाहुणे आहेत, त्यांनी आपले राठोड साहेब आहेत, या सर्वांचा मी आभार मानतो.
साजवड गावात मदतीसाठी आमच्या गावाकडून सर्व ग्रामस्थांनी गोळा करून देणगी वगैरे करून गृहोपयोगी आणि इतर साहित्य ही साजवड गावासाठी आम्ही मदत म्हणून देण्यासाठी आलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आम्हाला मदत केल्याबद्दल आभारी आहोत.
आलो. राठोड साहेब, कोरे साहेब आणि पाटील साहेबांनी आम्हाला जी मोलाचं सहकार्य केलं, त्यामुळे आम्हाला इथं व्यवस्थित मदत देता आली. त्याबद्दल चोपडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचा आभारी आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.